नमस्कार सर्वांना, मी शिल्पा जाधव, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला तेंडुळ्यांची चटपटीत आणि झणझणीत भाजी कशी करायची ती दाखवणार आहे. तर चला मग बघूया.
इथे मी हे तेंडुळे घेतले आहे, याला स्वच्छ धुवून घेतलं आणि याला आता आपण काप करून घेऊया. छान हिरवे छोटे घ्या आणताना, माझ्याकडे हे आहेत म्हणून मी हे वापरणार आहे. याचे आपण छान उभे काप करून घेऊया. या पद्धतीने आपल्याला उभे याचे असे काप करून घ्यायचे आहे. आता याला आपण या पद्धतीने पूर्ण मी कट करून घेते. हे बघा, असे लांब लांब हे असे काप करून घ्यायचे. इथे बघा आपले तेंडुळे कट झाले आहे. हे बघा, अशा पद्धतीने मी कट करून घेतले आहे. तुम्हाला ज्या आकाराचे कट करायचे तुम्ही करू शकता, गोल पण कट करू शकता, उभे पण करू शकता, जसे तुम्हाला पाहिजे, पण थोडे पातळच ठेवायचे. आता याला आपण फोडणी करून घेऊया. इथे मी एका पॅनमध्ये तेल तापून घेतलेलं आहे. थोडंसंच तेल घ्या. तेल व्यवस्थित झालं की आता याच्यामध्ये आपण हे कट केलेले तेंडुळे टाकून घेऊया. आणि दोन उभा चिरलेला बटाटा. आता याला छान आपण तेलावरच छान परतून घ्यायचं. इथे आपण चेक करून बघूया. हे बघा, आपले तेंडुळे आणि बटाटे छान फ्राय झाले आहे, मऊ झाले, म्हणजे हे आता फ्राय झाले आहे. आता यांना आपण काढून घेऊया. आपले झाले. आता याला आपण फोडणी करून घेऊया. त्याच पॅनमध्ये थोडं तेल टाकून घेऊया. तेल व्यवस्थित झालं की याच्यात आपण मोहरी आणि जिरं याला छान होऊ द्यायचं. जिरं मोहरी व्यवस्थित तडतडलं की आता याच्यात आपण बारीक केलेली आलं लसूणची पेस्ट टाकून घेऊया.
आता याला छान परतून घेऊया. ही सुकी भाजी आहे, तुमचे मुलं खात नसतील ना तर ह्या पद्धतीने करून तुम्ही त्यांना द्या, ते नक्की खातील. आता याच्यात एक बारीक चिरलेला कांदा टाकून घेऊया आपण. कांदा आणि आलं लसूण छान परतून घेऊया. मला माझी रेसिपी कशी वाटत आहे कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही ही भाजी कोणत्या पद्धतीने करता ते पण नक्की मला सांगा. आता याला छान आपण होऊ द्यायचं. आलं लसूण व्यवस्थित झालं की याच्यात आपण मसाले टाकून घेऊया. हळद, तिखट, धनेपूड आणि थोडं गरम मसाला. तिखट तुम्ही तुमच्या हिशोबाने वापरा की तुम्ही किती तिखट खाता. आता हे मसाले पण छान आपण परतून घेऊया. मसाले छान परतले की यावर एक मोठा टोमॅटो चिरून टाकायचा. टोमॅटो पण छान मिक्स करून घ्यायचा. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊया. ही एकदम सिंपल भाजी आहे, पण थोडं वेगळ्या पद्धतीने केली की ही खायला खूप छान लागते. आता हे टमाटर छान एकजीव होऊ द्यायचं. इथे आपण चेक करून बघू, टोमॅटो छान शिजले आहेत. आता याच्यामध्ये आपले तेंडुळे आणि बटाटे टाकून घेऊया आपण. आता याला छान आपण मिक्स करून घेऊया. तेंडुळे अर्ध्यापेक्षा जास्त शिजलेच आहेत. आता याला जास्त शिजवायची गरज नाही. याला फक्त आता मसाल्यामध्ये छान एकजीव झाले की आपली भाजी रेडी होऊन जाईल. बघा किती छान रंग आला आहे. इथे बघा आपण चेक करून पाहू. बघा किती छान मुरली आहे भाजी. आपण एक थेंबही पाणी टाकलं नाही आहे भाजी शिजवायला. बघा किती मस्त रबरबीत रंग आलेला आहे याला. आपण बघू की तेंडुळे शिजले की नाही. हे बघा छान शिजले आहे आणि बटाटे पण. हे बघा म्हणजे आपली भाजी व्यवस्थित शिजली आहे. आता याच्यावर आपण छान कोथिंबीर टाकून घेऊया.
तेंडुळ्याची एकदम छान चटपटीत आपली ही भाजी रेडी आहे. आपण गॅस बंद करून देऊया. इथे आपली चटपटीत तेंडुळ्याची भाजी रेडी आहे. तुम्ही ह्या पद्धतीने नक्की करून बघा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. आणखी तुम्हाला कोणती रेसिपी पाहायला आवडेल मला कमेंट करून नक्की सांगा. स्वस्त राहा आणि मस्त खा. Thank you.